ग्रामीण भागात रमाई योजना, मोदी आवास योजना, शबरी आवास योजनेच्या माध्यमातून शासनाकडून गरजू गोरगरिबांना घरकुलासाठी अनुदान देण्यात येते. मात्र यामध्ये अनेक ठिकाणी बोगस अधिकारी व ग्रामपंचायत सरपंच यांच्या मिलीभगतमुळे खऱ्या घरकुल लाभार्थीला घर उपलब्ध होत नाही. त्यामुळे गरीब परिवार हा बेघर राहून रस्त्यावर आपला उदरनिर्वाह करत असतो. हा बोगस कारभार सध्या चांदूर बाजारमध्ये सुरू आहे. श्रीमंत व्यक्ती हा श्रीमंत होत आहे, गरीब मात्र रस्त्यावर येत आहे. ही शोकांतिका सध्या चांदूर बाजार तालुक्यामध्ये सुरू असून यावर अधिकारी गप्प आहे. हा सुरू असलेला भोंगळ कारभारची चौकशी करून योग्य ती कारवाई अधिकारी व सरपंचावर करावी अशी मागणी तालुक्यातील नागरिक व सुरेश अडक, वंदना अडक, निर्गुण अडक यांनी केली आहे. तर ग्रामीण भागात शासनातर्फे अनुदानापेक्षा बांधकाम व साहित्य खर्च अधिक असल्याने कर्जबाजारी होत लाभार्थ्यांना घरकुल बांधावे लागत आहे. त्यामुळे गोरगरिबांच्या घराचे स्वप्न कधी पूर्ण होणार असा प्रश्न चांदूर बाजार तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांकडून उपस्थित केला जात आहे. ग्रामीण भागात शासनाकडून घरकुलासाठी लाभार्थ्यांना एक लाख वीस हजार रुपये मिळतात, तरी शहरी भागातील लाभार्थ्यांना दोन लाख पन्नास हजार रुपये देण्यात येतात. ही फार मोठी तफावत कशामुळे? ग्रामीण भागात का साहित्य सस्त्या भावात मिळतात का, असा सुद्धा घरकुल लाभार्थ्यांकडून प्रश्न उपस्थित होत आहे. असे अनेक प्रश्न चांदूर बाजारमध्ये सध्या सुरू आहे. यावर तर खऱ्या लाभार्थ्यांना अधिकाऱ्याकडून घर उपलब्ध होणार का, श्रीमंत व्यक्तीलाच याचा फायदा होणार, याकडे तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. व ज्या बोगस श्रीमंत व्यक्तीला ग्रामपंचायत व अधिकारी यांनी घर उपलब्ध करून दिले त्यावर कारवाई होणार का, याचे सुद्धा लक्ष तालुक्यातील नागरिकांचे लागले आहे.